चांभारवाडी जनार्दन नगर येथे भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह. चांभारवाडी जनार्दन नगर, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर. हभप विकास महाराज पाटील यांच्या भव्य मार्गदर्शनात समस्त ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळ तसेच युवक मंडळ, चांभारवाडी जनार्दन नगर. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
चलू 2 तास कसं होईन तुला, पण लक्षात घे, त्याच्या नादाला लागू नको, तो मोगाम आहे. तसंच आहे, देवाला न मानणाऱ्या माणसाला देव म्हणतो, तो मोगामी, त्याला सोडून द्या. तसंच भगवंताने त्याला मोग म्हटलेलं आहे. काही लोक देवाला मानत नाहीत. आम्ही आता कोरोनाच्या काळात पाहिले, काही लोक देवाला मानत नाहीत. जसं तुमचं बंद पडलं तसं आमचं बंद पडलं होतं. तुमचं बंद, आमच्या घराने गाड्या लागल्या होत्या आणि गाड्याचे टायर मातीने खाल्ले होते. गाड्या नाही बदलावं लागल्या, टायरच बदलावं लागले, कारण मातीने खाल्ली. बरं, मग बाहेर कुत्र्याला येऊन देणार तर माझ्या गाडीला केव्हा फिरून द्यायची? कुत्र्याला बाहेर येऊन देत नव्हते ते दांडके पोलिसाच्या आता कोण आला रे त्याच्याकडे पाय. मग आता गाडी कावा पण तेवढ्या जागेत घे मागं घे पुढं घे मागं घे पुढं. 2-3 महिने का 2-3 महिने मी घरी थांबलो. आमच्या घरच्याला जर बरं वाटलं, घरच्याला म्हणजे मा लग्न झालेलं आहे, माय पडकं बघून वाटत नाही तुम्हाला म्हणून सांगितलं. तब्येतीवर लोक ध्यान देतात बाकी, पण झालेलं आहे. घरच्यांनी मला विचारलं, महाराज मी काय 2-3 महिने झाले तुम्ही घरी येत, बरं झालं बा, बरं बरं वाटलं. सकाळच्या पारी मी उठलो का आमच्या घरचे विचारायचे, बरं का विकास महाराज, मला घरचे विचारायचे, महाराज तुम्हाला पोहे बनवू का, उपीट खाताल का, सकाळच्या पारी उपमा बनवू का? मी आंघोळ केलेली नाही. सकाळी उपमा बनवू का, उपीट बनवू का, उत्थापा खाल का, मसाला डोसा बनवू, पाणीपुरी खाल का? म्या का नव्हती खाल्लेली, मी ते कोरोनातच नाव ऐकली माझ्यावर प्रेम. पण मला वाटलं बरं झालं कडे 2-3 दिवस आपलं घरी सापडलो, एवढा जीव घरच्यांना लावला, तब्येतच बनली माझी. नाही कळले तुम्हाला? घरच्यांनी जीव लावला मला 2-3 महिने. पण 2-3 महिने बंद राहिले. मला घरच्यांनी एक दिवस विचारलं, महाराज मग काय आपलं कवर बंद आहे काय नो आता? हाताकड नका पाहू, कीर्तन सांगितलं मी, काय अवघड आहे बा. मला विचारलं, महाराज कवर बंद आहे. मी म्हणलं जोपर्यंत साहेबांच्या ध्यानात येत नाही तोपर्यंत बंद आहे, त्यांच्या ध्यानात आलं की सुरू होईल. ते महाराज पण काय बंद राहणं आपल्याला परडत नाही. म्हणलं मी आळंदीत दुसरं काही शिकलो नाही. बाई महाराज मी काय तुम्हाला भांडे घासा म्हणते का, धुणं धुवा म्हणते का, फरशी पुसा म्हणते? मग दुसरं कोणतं काम? एकदम सोपं काम देते तुम्हाला. कोणतं काम आहे का आपल्याला एकदम सोपं? आम्ही म्हणलो कोणतं सोपं? एकदम सोपं देते. तर आम्ही म्हणलं सांग ना मग कोणतं? एकदम महाराज सोपं. आम्ही म्हणलो कोणतं सोपं? काही नाही, तुम्ही कमराला बांधताना उपारणं म्हणलं हा ते सोडायचं आणि मागून वटी करायची, नुसतं वडायचं आणि आतमध्ये सोडायचं. नाही कळलं तुम्हाला?
कापूस ना कापूस असं दोन्ही हाताने वडायचं आणि आतमध्ये सोडायचं. खोटं बोलत नाही, खोटं बोलत नाही शत्रुघ्न महाराज. मागच्या वर्षी चैत्राच्या भर चैत्राच्या महिन्यात मी कापूस इचित होतो, खोटं नाही. आणि रोडच्या कडीला रान आहे आमचं, महाराजांना माहिती, रोडच्या कडीला 10 एकर जमीन आहे, रोडच्याच कडीला आहे. मी कापूस इचित होतो, घरचे मी दोघ जण. माझ्या अंगाला सगळ्या घाम आलेला, सगळ्या अंगाला घाम आलेला. चैत्राचा महिना, कडक ऊन, रामनवमीचा दिवस, भूक लागलेली, पोटात उपास. कापूस याचावं लागला मला, अर्धी वटी भरायची, ती जड वाटायला लागली, काय करावं कळा ना. पण काही फुगीर लोक रस्त्याने जायचे आणि माझ्याकडे पाहायचे. लागलं गड्या धोरणाला, धोरणाला लागलं, लय पळत होतं, धोरणाला लागलं. म्हणजे एक जणाने तर मायापाशी गाडी थांबली आणि मला म्हणला, बाबा, म्हणलं काय आता कसं वाटतंय, काय लोक आहेत का काय अवघड आहे बा म्हणलं. पण एक जण पठ्ठे माझ्या जवळ आला आणि मला म्हणला, महाराज, म्हणलं काय, अहो कोरोना तुमचा देव दिसत नाही हो, कोरोनामध्ये कोण्या पेशंटला भेटायला येत नाही हो महाराज, कोण्या पेशंटच्या जवळ जात नाही हो, तुमचा देव नाही का जगात? तुम्ही तर सांगत होते ना. मी त्याला सांगितलं, बाबा आमचा जर देव नसताना, या जगामध्ये देव नसताना, कोण म्हणतं आमचा देव नाही? अरे तुला तुला जवळ पेशंटच्या जवळ जो येत होता तो देव माझा माझा देव होता. घराच्या बाहेर निघू नका सांगत होता तो देव माझा होता. पेशंटच्या जवळ येत होता तो देव माझा होता. तुम्हाला उचलून ॲम्ब्युलन्समध्ये टाकत होता तो देव माझा होता. तुमची ॲम्ब्युलन्स चालवत होता तो देव माझा होता. तुम्ही पॉझिटिव्ह आहात का निगेटिव्ह आहात सांगत होता तो देव माझा होता. तुम्हाला बळच पॉझिटिव्ह करत होता तो देव माझा नव्हता. कळलं राव, कळलं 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 बाबा. 4G लोक आहेत राव. मला वाटलं जरा 3G नाही, आता 5G आलंय ना.
विठाला विठाला
विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
हो महाराज, कोण म्हणतं देव नाही? अरे देव नसता तर या जगामध्ये कोणी जिवंत दिसलं नसतं. माझा देव होता म्हणून आपले जिवंत आहोत सगळे. उपकार आहेत महाराज त्याचे आपल्यावरती, अनंत उपकार आहेत. कधी जर गेले ना तुम्ही, कधी जर गेले ना देव्हाऱ्यापाशी, तर देव्हाऱ्यातल्या पांडुरंगाच्या मूर्तीला तळ हातावरती घ्या. कधी जर गेला देव्हाऱ्यापाशी तर देव्हाऱ्यातल्या तळ पांडुरंगाच्या मूर्तीला तळ हातावरती घ्या. आणि तळ हातावरती घेतलेल्या मूर्तीला सांगा, पांडुरंगा 4 लाख लोक भारतातले कोरोनाने मरण पावले, 4 लाख लोक मरण पावले, देवा मला जिवंत ठेवलं हे तुझे उपकार आहेत. आता उरलं ना आयुष्य, तू बोनस म्हणून दिलंस ना, उरलंय ना आयुष्य, आता तुपल्या पायावरती वाहून देतो.
बरवे झाले आजीवरी, नाही पडिलो मृत्यूचे आहारी.
आजी क्या बात है वा.
बोला बरवे झाले
आजीवरी
नाही मृत्यूचे आहारी. वाचून आलो ए ठाई, उरले ते हरी तुम्हा समर्पण. दिला या काळे अवकाश, नाही पावलो आयुष्यानाश. दिला या काळे अवकाश, नाही पावलो आयुष्या काळे अवकाश, नाही पावलो आयुष्यानाश.
वा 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 वा
दिला या काळे अवकाश, आयुष्यानाश.
वा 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 वा. आता टाळ्या वाजवा की राव. काय बघा, कीर्तनातले वारकरी चाल आणि काकड्यातलं प्रमाण कीर्तनकाराचं आयुष्य 100 वर्षाचं करतं, 100 वर्षाचं करतं. इतकं गोड चाली, इतकं गोड कीर्तनाला आयुष्य वाढतं, मग कीर्तनकाराचं वाढतं. हो, आपलं आता ठराविक झालं, 100 वर्ष जात नाही गडी आता. इतकं गोड प्रमाण महाराजांनी दिलं. बरवे झाले अजीवरी, नाही पडलो मृत्यूच्या हरी, किंवा नाही पडिलो कोरोनाच्या हरी, उरले ते हरी तुम्हा समर्पण. देवाजे उरलं ना आता ते तुझ्या पायावरती वाहतो. देवा हे सगळं तू दिलं म्हणून तुला मानलं पाहिजे, आपण देवाला मानलं पाहिजे. पण या जगातले काही लोक असे आहेत की देवाला मानत नाहीत. असे अनेक लोक आहेत देवाला मानित नाही. आमच्या परिसरात एक पोरगी जन्माला आली आणि ती विज्ञान शिकली. विज्ञान कळतं ना तुम्हाला? विज्ञान शिकली, विज्ञान. आणि विज्ञान शिकल्यामुळे ते अध्यात्माला मानित नसायची. बरेच काही फुगीर आहेत ते देवाला मानित नाही. ते हे हे देवामुळे होता काय, तुला वाकडं तिकडं करून टाकेन देव, तुला तवा कळन हे देवान चलतं म्हणून. <laughs> डॉक्टर म्हणले कोणत्या दवाखान्यात तुम्हाला नाही जमायचं, आता देवाला प्रार्थना करा देवाला. एक कोरोनामध्ये मी आमच्या वडिलांना, आईला कोरोना झाल्याच्या नंतर मी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो होतो. आणि आमच्या आई हॉस्पिटलमध्ये असताना मी डॉक्टरांना प्रार्थना केली होती, डॉक्टर साहेब या जगातली जेवढी संपत्ती माझ्या नावावर आहे तेवढी संपत्ती तुमच्या नावावर करून देतो, पण आमच्या आईला वाचवा. म्हणजे सोनूभाया ते सगळे आले होते वर्षश्राद्धाला आमच्या आईच्या. पण मी डॉक्टरांना बोललो, डॉक्टर साहेब माझ्या आयुष्यात जेवढी संपत्ती कमवली तेवढी संपत्ती तुमच्या नावावर घ्या, पण माझ्या आईला वाचवा. त्यावेळेस डॉक्टर साहेबांच्या कॅबिनवरती एक स्वामी विवेकानंदांचं वाक्य लिहिलेलं होतं. वाक्य फार गोड होतं, मला फार आवडलं. स्वामी विवेकानंदांचं वाक्य त्या कॅबिनवरती लिहिलेलं होतं, महाराज या भविष्यातलं, या आयुष्याचं यंत्र असं आहे, या आयुष्याचं शास्त्र असं आहे की आयुष्यात माणसाचं 5 मिनिटानंतरचं भविष्य सांगणाऱ्या जगामध्ये यंत्र, तंत्र आणि शास्त्र अस्तित्वात नाही. 5 मिनिटानंतर माणसाचं काय होणार आहे हे सांगणारं यंत्र, तंत्र आणि शास्त्र अस्तित्वात जगामध्ये नाही. जर तुमची आई सुदैवाने वाचली, तुमची आई सुदैवाने वाचली तर मला देव म्हणू नका, पण महाराज सुदैवाने जर तुमच्या आईला काही झालं तर मला शत्रूसुद्धा तुमचं समजू नका, कारण मरण आणि जगणं खातं देवाच्या हातात आहे. लक्षात ठेवा, हे सगळं कोण चालवतं तर हे सगळं ईश्वर चालवतं, त्याच्याशिवाय कोणी चालू शकत नाही. म्हणून विज्ञान मानणाऱ्या लोकांनी अध्यात्म मानलं पाहिजे, अध्यात्माशिवाय ते चालणार नाही ना. पण तिने सांगितलं मी मानित नाही म्हणली विज्ञान. काय करावं, मायबाप वारकरी होते, मायबाप पण ठरवलं आम्ही वारकरी आहोत, आम्ही वारकरी आहोत. कदाचित जर हिने देवाला मानलं नाही तर लोक आम्हाला नाव ठेवतील. मग काय करायचं? काही नाही म्हणले हिचं लग्न करून द्यायचं. लग्नाला आली पोरगी, कोणासोबत लग्न करायचं? म्हणले लग्न अशा माणसासोबत करायचं की नाही देवाला मानलं पाहिजे. मग कोणासोबत करायचं? म्हणले पहा एखादा महाराज असला तर. मा झालेलं होतं, मी सटकलो. मग 10-5 गावं फिरले, पाहिले कोणी आहे का, म्हणले आहेत चांगले महाराज आहेत, द्या म्हणले त्यांच्यासोबत लग्न लावून. एक दिवस ठरलं, लग्नही लागलं. आणि लग्न लागल्यावर 2-4 महिन्यांनी त्यांच्या गावात मी कीर्तनाला गेलो, महाराजाच्या गावात. आमच्या गावातली पोरगी दिलेली, मला आनंद झाला. पण मी कीर्तनाच्या टायमावर गेल्यामुळे मी कीर्तनात उभा राहिलो आणि आजूबाजूला पाहिलं, म्हणलं गावातले महाराज कीर्तनात नाहीत का हो? दिसत नव्हते म्हणून विचारलं, गावातले महाराज कीर्तनामध्ये नाहीत, मग सप्ताह करणाऱ्याचं त्यांचं काही खटकलेलं असावं असं मला वाटलं. म्हणून सप्ताह करणाऱ्याला विचारलं का हो बाबांना निमंत्रित? ते म्हणले तसं काही नाही महाराज, खटकलं वगैरे नाही, त्यांनी ते धंदा बंद केला. आता मी म्हणलं अवघड झालं, आपण तर पोरगी देवाला मानण्यासाठी त्यांना दिली आणि त्यांनी म्हणलं आपल्याला भेटायचं त्यांना जाऊन. कीर्तन संपलं आणि त्यांच्या घरी गेलो, म्हणलं तुम्ही आले नाहीत त्याच्यामध्ये तुम्हाला काही राग आला का? राग आला असेल तर संप्रदायाच्या वतीने मी माफी मागतो. अरे आपल्या पक्षातला माणूस फुटणं म्हणजे चांगलं आहे का? कोरोनात लोकांनी माळी काढणं, डॉक्टर साहेबांनी सांगणं काढा म्हणजे चांगलं आहे का? अजिबात चांगलं नाही आपल्या दृष्टीने. आपण घाला म्हणून सांगितलं पाहिजे, आपण पक्षाची माणसं आहोत, पक्षाचं काम निष्ठेने केलं तर माणूस मोठा होतो. म्हणून मी निष्ठेने काम करण्याकरिता गेलो. बघ तुम्ही, ते म्हणले महाराज आपण ते बंद केलं आता. मी कम बंद केलं? ते म्हणले महाराज कारण असे बघा, आमच्या घरच्यांनी सांगितलं ते करायचं असलं तर मग मी नांदत नसते, मग काय भाकरी खायला तुपल्या घरी ये जो. बंद करून टाकलं. आम्हाला वाटलं याच्यात बदल होईल, याच्यात नाही बदल, याच्यात नाही बदल झाला, त्याच्यातच बदल झाला. तात्या म्हणले ते मागं ढवळ्या शेजारी काही नाही. आम्हाला वाटलं बदल याच्यात होईल, याच्यात नाही झाला, याच्यात नाही झाला, याच्यातच बदल झाला. आमचं तिकडं गेलं. पण काय करा महाराज, एक गोष्ट ध्यानात ठेवा, एक देव गोष्ट ध्यानात, हिरण्यकश्यपच्या घरी भक्त प्रल्हाद जन्माला घालण्याची ताकद आमच्या देवात आहे. आता बाई बेकार आहे, कधी देवाला मानत नाही, नवऱ्यालाही मानू देत नाही. गावात जर सप्ताह सुरू झाला, नाम सप्ताह, तर ती माहेराला निघून यायची. माहेर कळत ना तुम्हाला, माहेराला यायची. मग आमच्या गावातल्या काही महिला विचारायला, सको आता भाऊबीज नाही, रक्षाबंधन नाही, नागपंचमी नाही, दिवाळी नाही, दसरा, तू मधीच. ती म्हणली बाई आमच्या गावात तसलं सुरू झालंय. तसलं कसलं ग बाई? ते नाही का ग असं ते फेटा बांधून येत मोठ्यान बोंबलत.
कीर्तनकार म्हणली नाही, म्हणली तर पाप लागन ना. तसला कसला का बाई ते नाही का ग असं दोन्ही हाताने बदडीत. महाराज पण त्याला मृदंग वाजवता म्हणत नाहीत आणि म्हणलं तर पाप लागन. काय बाई बेकार असेल बा, तिला तसला कसला का बाई ते दोघ जण पुढे येऊन इवळत नाहीत ना ग, म्हणजे त्याला गायन म्हणली नाही बा. काय बेकार बाई असेल, अवघड आहे बेकार बाई, काय करावा, कठीण बाई. पण एक ध्यानात ठेवा, तिच्या पोटी दोन पोरं जन्माला आले. किती पोरं जन्माला आले? दोन पोरं जन्माला आले. आळंदीला शिकायला गेले आणि सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेतून शिकून आले आणि महाराष्ट्राचे एक नंबर कीर्तनकार झाले. दोन पोरं तिच्या पोटी जन्माला आले. ओ ऐका, आणि महाराष्ट्राचे एक नंबर कीर्तनकार झाले. आता त्या बाईला जर विचारलं का हो तुमचे पोरं काय करतात, तर ती म्हणले आमचे पोरं तसलंच करतात. पण कीर्तनकार म्हणत नव्हती. काय करावं, असं माणूस किती दिवस जिवंत ठेवा. तिला आजार झाला. आजार कशाने होतो माणसाला? जरा बारीक ऐका, माझ्याकडे लक्ष द्या, मी जरा महत्वाचं वाक्य बोलतोय. आजार कशाने होतो माणसाला? रोग कशाने होतो? मी सांगतो रोग कशाने होतो. तुकोबारायांचा गाथावाचा प्रमाण सापडतं, माणसाने पाप केलं की माणसाला रोग होतो. तो का
तुका म्हणे पापे
वा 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 वा, जय हो,
रोगाचे या रूपे, आ हे ती रोगाचे या रूपे, हे ती रोगाचे या रूपे.
क्या बात है, वा जय हो, बहुत बढिया महाराज.
तुका म्हणे पापे किती रोगाची रूपे, किती रोगाची रूपे, रोगाची या रूपे रूपे.
पापे हो पापे, रोगाची आरूपे, येती रोगाची आरूपे. हो, अतिशय गोड प्रमाण दिलं महाराजांनी. माणसाला रोग कशाने होतो? तुम्ही गाथा वाचा, गाथा बोलतोय. माणसाने पाप केलं की माणसाला रोग होतो. एखादा उभा राहील, अय महाराज कुठून आला रे, गंगथडीचा आहे काय? नाही, आम्ही गंगेच्या कडेला राहतो म्हणून गंगथडीचा. अरे मार काय, अहो आयुष्यामध्ये एकही पाप केलं नाही, कधी खोटं बोललो नाही, कधी सप्ताह करणाऱ्याला आडवा आलो नाही, गावात कीर्तन करायला तर जेवायला घरी नेला, पाप कोणतं केलं रे? कोणतं पाप केलं बाबा? या जन्मात नाही केलं हो तुम्ही पाप. मुंगी जाईन इतकं सुद्धा पाप केलं नाही, पण मागच्या जन्मातला असल्यामुळे या जन्मात फेडायला यावं लागलं तुम्हाला. भोगे रोगे जोडोनिया दिले आणि का भोग, तिथं लगे माणसाला रोग जोडून दिला, माणसाला रोग होतो. म्हातारीला रोग झाला आणि म्हातारी खाली पडली. पोराजवळ आले, पोराने सांगितलं आपल्या म्हातारीला दवाखान्यात न्यावं लागेल. उचला म्हणले म्हातारीला दवाखान्यात. कुठं न्यायचं दवाखान्यात? म्हणले गावातल्या डॉक्टर, नाही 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 म्हणले भारी डॉक्टरकडे न्यायचं, पैसा आहे आपल्याकडे, काय कमी आहे आपल्याला. उचला म्हातारीला, म्हातारी उचलली आणि संभाजीनगरला नेली.
संभाजीनगरला जवळ आहे ना संभाजीनगरात आपल्याला हायवे रस्ता आहे, इथला थोडा सोडून द्या, होईल तो होईल. <laughs> हां, इथल्या संभाजीनगरला नेलं आणि संभाजीनगरला नेल्याच्या नंतर डॉक्टर साहेबाकडे नेलं आणि ॲडमिट केलं. आता डॉक्टर साहेबा तिथं डॉक्टर साहेबांनी असं जुन्या काळामध्ये अशी नाडी, जुन्या काळामध्ये अशी नाडी तपासल्या जायची, अशी नाडी तपासल्या जायची. नाडी तपासली, म्हातारीची नाडी पाहिली, नाडी बरोबर आहे, जी बाहेर काढा. म्हातारीने कालिकेचा अवतार घेतला, डोळे वाटारा, डोळे वटरून पाहिले, इकडे अंगर व्हा, इकडे अंगर व्हा, इकडे अंगर व्हा, इकडे अंगर व्हा. आता सगळं झाले रे म्हातारीला काय होतं तुम्हाला? म्हातारी म्हणले आतापर्यंत काय सरकत चालली होती काय माहिती, तुला काहीच कळलं नाही मग मला काय होतं. नाही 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 आजीबाई, पाणी प्रोसेस आहे आमची, पहिली पाणी प्रोसेस असते सांगा ना तुम्हाला नेमकी आता काय कसं काय होतं, काय दुखतं, काय अडचण आहे तुम्हाला? ते डॉक्टर साहेब खरं सांगतो तुम्हाला, हा 2 दिवस झाले तोंडाची चव गेली. तोंडाची चव म्हणल्यावर कोरोना असेल मग. नाही ना, 2 दिवस तेव्हा कोरोना नव्हता, 2 दिवस झाले तोंडाची चव गेली महाराज, आणि असं दिसायला सुद्धा अंधक अंधक झालं, घुमल्यावानी होतंय, काय करा महाराज, असं कसनुसच व्हायला लागलं. कसनुशर कोणती गोळी आहे की एखादी? अजून तर नाही झाली कंपन तयार, कसनुशर गोळी नाही. आजीबाई तरी कसं होतं? बाई डॉक्टर साहेब तुम्हाला सांगू का, मला ना असं उचलूनच फेकितोय. म्हणजे इथं का सप्त्याच्या मंडपात फेक, उचलून फेक. आता याला काय औषध गोळ्या नाही, काय करा. म्हातारीकडे पाहिलं, म्हणले 2-4 लाख रुपये द्या, म्हातारीला दवाखान्यात ॲडमिट करू. 2-4 लाख रुपये पोराकडून घेतले आणि म्हातारीला ॲडमिट करून टाकलं. म्हातारीला ॲडमिट केलं, 4-2 दिवस म्हातारीला ठेवलं. डॉक्टर साहेबांनी 2-4 लाख घेतले आणि 2-4 दिवसांनी सांगितलं, म्हणजे म्हातारीला जास्त झालं, म्हातारीला नगरला न्यावं लागत आहे टपकन. उचललं म्हातारी ॲम्ब्युलन्समध्ये टाकली की नगर, ते ट्याव न्याव ट्याव न्याव ट्याव न्याव वाजणारी गाडी म्हातारी भरली त्याच्यात, आणि ते गाडी नगरला नेली. नगरला गेली र तसंच नाडी पाहिली, जी बाहेर काढा, डोळे वाटारा, इकडे अंगर व्हा, इकडे अंगर व्हा, आणि काय होतं तुम्हाला? म्हातारी म्हणले तुम्हाला काही नाही कळलं मग मला काय होतं? म्हातारीला सांगितलंय बघा डॉक्टर, पोराव येला अजून 2-1 लाख रुपये द्यावं लागतील, म्हातारी ॲडमिट होऊन. परत त्यांच्याकडून 2 लाख रुपये घेतले, 4 दिवस ॲडमिट ठेवली. 4 दिवसांनी सांगितलं म्हातारीच काही करू नाही, आत्ताच्या आत्ता तुम्हाला पुन्हा पुन्हा म्हणल्याबरोबर याच्या ध्यानात आलं. पोरांनी सांगितलं ठीक आहे काय हरकत नाही, पुण्याला घेऊन जाऊ. आता पुण्यापर्यंत बाद झालं, म्हातारा माणूस लय फिरण्यात मजा नाही, मधीच गचकलं तर पुढचं सांगायचं राहील. पुण्यापर्यंत पोहोचले आणि पुण्यापर्यंत पोहोचल्याच्या नंतर पुण्यामध्ये डॉक्टर साहेबाकडे डॉक्टरमध्ये दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं आणि ॲडमिट केल्याच्या नंतर काही महाराज लोक आळंदीमध्ये राहत होते, ते भेटण्याकरता आले. पण मरण्याचे काही संकेत आहेत. ऐका जरा मायबाप, ओ आपलं मरण सांगतो कधी. मरण्याचे काही संकेत आहेत. काय मरण्याचा संकेत आहे? मरण्याचं पहिलं उपजली या पिंडा मरण सांगा ते. आधी तुकोबारायचं प्रमाण सांगतो पहिलं, लक्ष द्या जरा. तुकोबारायचं पहिलं प्रमाण सांगतो, मरण माणसाला कळतं. पहिलं प्रमाण, हो ऐका, तुकोबारायचं पहिलं प्रमाण आहे जरा कर्णमुळे सांगवाले गोष्टी मृत्यूची या भेटी जवळ आली. माणसाचं मरण माणसाला कळतं कधी? हो ऐका, कानावरले केस पांढरे झाले, जरा कर्णमुळी कानावरले केस जरा झाले म्हणजे पांढरे झाले. सांगवाले गोष्टी, ते कानामध्ये येऊन गोष्ट सांगायला लागतात. काय? मृत्यूची या भेटी जवळ आली, तुझं मरण जवळ आलेलं आहे. घरी गेल्यावर पहा कानावरले केस पांढरे झाले का? झाले असले चाव्या घ्या, सुनबाई ताब्यात देऊन टाका. सुनबाई तू चाव्या, पोरं तू सांभाळ, सब सगळं पाय, मी आता काही नाही, उठलं चातुर्मास पंढरपूर. एवढं करा मायबाप, आपलं मरण जवळ आलेलं आहे पहिलं. आता दुसरं कारण असं आहे बघा, ज्ञानोबारायांचा सगळा अभंग तुम्ही वाचून घ्या. मरणाचे संकेत सांगितलेले म्हणजे ऐका, कानामध्ये बोट घाला. हो ऐका, सकाळी उठा, कानामध्ये बोट घाला, दोन्ही कानामध्ये बोट घाला, जाम बोट घाला दोन्ही कानामध्ये. ओ असा स्वर ऐकायला येतो का पहा, गुंग होतंय का पहा. होत असेल तर ठीक, होत असेल तर ठीक, आणि होत नसलं तर समजून घ्या 9 दिवसाच्या आत आपण 9 दिवसात आपण मरणार आहोत. जरा 9 दिवस लांब होते महाराज, अजून जरा जवळ, अजून जरा जवळ सांगतो. ओ ऐका, असं दोन्ही डोळ्यामध्ये बोट घाला. ओ ऐका, दोन्ही डोळ्यामध्ये असं बोट घाला, पुढची वस्तू लपकताना दिसते पहा, पुढची वस्तू लपकताना दिसते पहा. दिसत असली तर ठीक, दिसत असली तर ठीक, आणि दिसत नसली तर समजून टाका 7 दिवसाच्या आत आपण मरणार आहोत. 7 दिवस लांब होते महाराज, अजून जरा जवळ सांगा, अजून जवळ सांगतो. हो ऐका, दोन्ही डोळ्यांनी वरच्या भावाया पहा, दोन्ही डोळ्यांनी वरच्या भावाया पहा, इथं नका पाहू, अटॅकिंग घरी गेल्यावर पहा. दोन्ही डोळ्यांनी वरच्या भवाया पहा, दिसतात का पहा, दिसत असल्या तर ठीक, आणि दिसत नसल्या तर समजून टाका 3.5 दिवसामध्ये आपल्याला मरण येणार आहे. महाराज 3.5 दिवस लांब होते, अजून जरा जवळ सांगा, अजून जवळ सांगतो. दोन्ही डोळ्यांनी नाकाचा शेंडा पहा. आता पहा ना, आता काय पैसे द्यायचेत का काय आपल्याला, फुकट आहे. पहा, दोन्ही डोळ्यांनी नाकाचा शेंडा पहा, दिसतो का पहा, कल्लाय का पहा, वाकडा झालाय का पहा, झाला नसला तर ठीक, आणि झाला असला तर समजून टाका. त्याची वेळी म्हणा रामकृष्ण. हो, त्या सेकंदामध्ये रामकृष्ण हरी म्हणा, अन्यथा सेकंदामध्ये आपला जीव जाणार आहे. माणसाचं काही शिव्या द्यायच्या राहिले असले देऊन घे, मग तरी मारणार ये.
हे कळलं राव, हे कळलं, बोलून की आता सगळ्यांनी घरी आणलं, म्हातारीला बाजीवर टाकलं. बाज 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 कळती ना, म्हातारीला बाजीवर टाकलं आणि सुनबाईने असं ते कन्या केल्या प्यायला. कन्या, त्या कन्या असतात ना, असं वरून सोडल्या खाली धार लागती, धार धार त्याला कन्या, ते कन्या अशा त्या केल्या. आणि कन्या केल्याच्या नंतर चमच्यान ते कन्या आणि वाटी अशी. पण नवऱ्याने सांगितलं, म्हणजे म्हातारी राम नाही म्हणले अजून. मरतानी राम म्हणलं तर मोक्षाला जातं, आणि मथारी तर कवाच राम म्हणली नाही. मथारी आपली नरकात जाईन. महाराज आम्ही असून जर आपली माय नरकात जात असेल तर आपल्याला काय किंमत आहे? आपल्या आईला राम म्हणायला लावा लागन. एक काम कर, काय एवढ्या कन्या देता देता राम म्हणायला लाव. अशी कन्याची वाटी घेऊन गेली आणि तोंडा पुढे नेली. आत्या काय एवढं खावा. मथुरी ती चमचेन कन्या खायची. पेशंट पासल्या माणसाची लय मजा असती. हो, त्याचं दुःख होतं सफरचंद याला असते. हे कापित आणि ते त्याच्याकडं पाहत, पेशंट याच्याकडं पाहत आणि हे कापित ते सफरचंद. पेशंटला वाटतं माल देतं का, ते गप्पा गप्पा आणतं. एकच फोड त्याला देतं आणि तीन फोडी हे खातं. पेशंट जवळची मजा असते. त्यानं ते पाहिलं आणि कन्या अशा एक तोंडाने मथारी कन्या खात होती. कन्या खाता खाता मथुरीनं पाहिलं, आत्या काय आतापर्यंत तुम्ही देवाचं नाव नाही घेतलं, पण मरताना राम म्हणल्यावर मोक्षाला जातं, राम म्हणाव. मला सांगा जरा, तुम्ही माझ्यापेक्षा जास्त वयाने मोठे आहात, मला सांगा मरणाऱ्या माणसाजवळ तुम्ही जास्त बसलेले आहात, मरताना माणूस राम म्हणतो का हो? बोला की जरा झोपलेली मंडळी, मरताना माणूस राम म्हणतो? म्हणत नाही. जे जवळ बसते त्यांना माहिती आहे राम म्हणत नाही. ते म्हणतं इकडून आलं म्हणतं, बाहेर गे म्हणतं, आंघोळ घाल म्हणतं, मशर दिसतोय, कस नुसतं पाहतोय, वडील म्हणतय, टाकी म्हणतय, मोठे मोठ्याने ओरडतो. पण राम म्हणाव राम. अरे जिने आयुष्यभर केलं काम त्याला येत नाही कावा राम. त्याच्याकरता रामाचं करावं लागतं काम, तवा येतो राम. तवर राम येत नाही महाराज. मोकळा आहे का देव कावा यायला येत नाही. काय करावं? राम म्हणत नाही म्हातारी, टेन्शन आलं. आत्या राम म्हणाव राम. म्हातारीला बोलता येत नव्हतं, थोडे थोडे शब्द तोंडातून बाहेर येत होती. म्हातारी म्हणले आतापर्यंत हाड बाटून नाही दिलं ना, आता शेवटच्या टायमाला हाड बाटू का काय मा? राम नाही म्हणणार म्हातारे. आत्या राम म्हणाव राम. राम म्हणत नाही म्हणले म्हातारी. का करावं लागन? नवरा हुशार होता, महाराज होता. ते म्हणलं एक काम करू काय, हिच्या भाषेचं नाव रामभाऊ आहे म्हणले, आपण आणून बसू, म्हातारीला विचारू याचं काय नाव, ती म्हणेन राम झाला आपलं काम. काय लय लोड घ्यायचं काही कारण आहे का काय? लावला फोन, कुठे रे रामभाऊ? म्हणले मी चांभारवाडी इथे.
इथला सोडून बरं का, इथं आला असन बिचारा, कुठं आहे? इथं आहे. ठीक आहे ठीक आहे, लवकर ये, सकाळी लवकर ये, आत्याचं असं बरं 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 ठीक आहे. काय मामीचं दुखायला लागलं, भेटायला सकाळी त्याला खुर्चीवर बसिलं, बाजेवर मथरी, आणि रामभाऊ जाऊन बसला बाजे खुर्चीवर, आणि म्हातारीकडं पाहतो. आता मोठी सुनबाई गेली, म्हणले आत्या कोण दिसतंय? म्हातारी म्हणले हा मला काय माहीत नाही का काय कोण दिसतंय, मला कळत दिसत नाही, माय काय डोळ्यात खासड झाले काय? पण दिसत होतं पाहावं कोण येते, मला काय माहीत नाही का काय कोण येते. पाहिलं त्याच्याकडं असं कोण आहे काय आहे त्याचं नाव सांगा, नाव. हा मला काय त्याचं नाव माहीत नाही का काय माहित आहे तर सांगा, मला काय माहीत नाही का काय नाव त्याचं, माहित आहे तर नाव सांगा, मला माहित आहे ते मोठ्या भावाचं माया श्यामभाऊच्या पोरग येते, पण रामभाऊ नाही म्हणते ती. तिच्या पुढं काय दडक घ्या हो. कामापुरतं झालंय पण रंगलेलं अर्ध सोडू नाही ना, रंगलेलं अर्ध रामभाऊ ना काय म्हणले आता, रामभाऊ म्हण रामही म्हणे ना काय करा, उचलायची बाज म्हणले रामाच्या मंदिरापुढे न्या, बाज उचलली आणि रामाच्या मंदिरापुढे नेली. आणि आता पोरांनी विचारला, मोठी सुनबाई आत्या मी काय कशाचं मंदिर आहे? मला काय माहित नाही का काय कशाचं मंदिर आहे, कशाचं मंदिर आहे? मला माहिती आहे कशाचं आहे, कशाचं आहे? या मंदिराचं काम चालू होता, इथलं डबर चोरलं ना आपलं घर बांधलं. काही लई लोक भामटे देवाचं खायला भेट नाहीत, मरतानी रोग होऊन मरतात ते. विठाला विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला.
हो, दोन तीन गोष्टी द्या देवाचं गावा.